स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या वाजिद मुजावर राहणार जिजामाता पार्क शहापूर याच्यावर जुन्या भांडणाचा राग मनात ठेवून अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता शहापूर ते तोरणानगर जाणाऱ्या रोडवर अडवून त्याला लाकडी बांबू आणि दगडानं मारहाण करून खुनाचा प्रयत्न केल्याच्या आरोपातील संशयित ताहीर खतीब आणि भूषण सूर्यवंशी यांना मुंबई उच्च न्यायालयानं सशर्त जामीन मंजूर केला. संशयिताच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी तसंच ॲडव्होकेट मिसबा सोलकर यांनी काम पाहिलं. वाजिद मुजावर राहणार जिजामाता पार्क शहापूर याच्यावर जुन्या भांडणाचा राग मनात ठेवून अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता शहापूर ते तोरणानगर जाणाऱ्या रोडवर अडवून त्याला लाकडी बांबू आणि दगडानं मारहाण करून खुनाचा प्रयत्न केला अशा आशयाची फिर्याद जखमीच्या पत्नीनं शहापूर पोलीस ठाणे इथं दिली होती. त्या अनुषंगानं शहापूर पोलिसांनी ताहीर खतीब आणि भूषण सूर्यवंशीसह संतोष माने आणि धनंजय शिंदे यांना एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी अटक केली होती. सत्र न्यायालयानं त्यांचा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर संशयितपैकी ताहीर खतीब आणि भूषण सूर्यवंशी यांनी ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांच्यामार्फत उच्च न्यायालयात धाव घेऊन जामीन अर्ज दाखल केला होता. त्यावर सुनावणी होऊन संशयित खतीब आणि सूर्यवंशी यांच्या हातात कोणतेही घटकशस्त्र नाहीत, घटना ही अचानक घडलेल्या धक्काबुक्कीत झाली आहे, हा युक्तिवाद मांडण्यात आला. हा युक्तिवाद ग्राह्य मानून उच्च न्यायालयानं प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांच्या सशर्त जामिनावर दोन्ही संशयितांना खुलं करण्याचा आदेश दिला.